नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कलाकार कट्टा या चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण अशा अभिनेत्याविषयी जाणून घेणार आहोत ज्याने हिंदी फिल्म, हिंदी मालिका आणि मराठी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तसंच तो एक उत्तम गायक आहे, डान्सर आहे आणि मार्शल आर्ट ट्रेनर सुद्धा आहे. तो म्हणजे झी मराठीवरती सध्या सुरू असलेली मालिका तुला जपणार आहे यामधील Atharva. या व्हिडिओमध्ये आपण Atharvaच्या संपूर्ण आयुष्याविषयी जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Atharvaच खरं नाव नीरज गोस्वामी आहे. त्याचा जन्म दोन मार्च एकोणीसशे ब्याण्णवला झाला. तो सध्या तेहतीस वर्षांचा आहे. तो मूळचा भोपाळचा आहे आणि सध्या तो मुंबईमध्ये स्थायिक आहे. त्याला गायनाची खूप आवड आहे. इंस्टाग्रामवर सध्या त्याचे अठरा हजार फॉलोवर्स आहेत. आता आपण पाहूया नीरजचा आजपर्यंतचा करिअर प्रवास. नीरजने कॉलेजचे शिक्षण कंप्लीट केल्यानंतर सर्वप्रथम स्पॅनिश टीचर म्हणून नोकरी केली. यानंतर रंगभूमीवर कलाकार म्हणून काम केलं आणि कलाविश्वात प्रवेश केला. मग मराठी चित्रपटांमध्ये त्याने स्त्रीलिंग, पुल्लिंग तसेच हिंदी चित्रपटांमध्ये ओके जानू आणि रामसेतू या चित्रपटांमध्ये सहकलाकाराच्या भूमिका साकारलेल्या आहेत. मराठी मालिकांमध्ये तो आपल्याला ग्रहण, श्रावण बाळ, रॉकस्टार, सारे काही तिच्याचसाठी या मालिकांमध्ये दिसलेला आहे. सध्या नीरज झी मराठीवरील तुला जपणार आहे या मालिकेमध्ये Atharvaची भूमिका साकारताना दिसत आहे. लोकांना ती प्रचंड आवडत आहे. तर तुम्हाला कोण सर्वात जास्त आवडतो ते जरूर कमेंटमध्ये सांगा.